नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता सर्वात मोठे बदल करण्यात आले आहे. या योजनेतून राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयांची मदत मिळेल अशी माहिती सरकारने दिली होती. यानंतर या योजनेत आणखी बदल करत सरकारने एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल असा उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी स्पष्ट केलं आणि काही कागदपत्राची देखील अट रद्द केली आहे. या योजनेची घोषणा केल्यापासूनच सर्व ठिकाणी खूप गर्दी पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी तर सेतू केंद्रावर सकाळपासूनच रांगाच रांगा पाहायला मिळत आहे. हे कागदपत्र गोळा करण्यासाठी महिलांची खूप बेजारी होत होती, त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी या योजनेत मोठे बदल केले आहे. त्यामुळे आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी अजूनच खूप सोपे झाले आहे. काय बदल केले आहे ते पाहूया. त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला उशीर न होता व्हिडिओ सुरू करूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये अर्ज करण्याची दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ही तारीख देण्यात आली होती. पण या तारखेमध्ये महिलांना कागदपत्रे जमा करणे आणि ऑनलाईन अर्ज करणे हे शक्य नव्हतं आणि यामध्ये महिलांची चांगली तारांबळ उडून गेली होती. सर्व ठिकाणी गर्दीच गर्दी पाहायला मिळत होती. त्यामुळे इतके दिवस पुरेसे नसल्यामुळे आता शासनाने याची तारीख वाढवून दिली आहे. काय वाढवून दिली आहे तारीख ते पाहूया. अगोदर या अर्ज करण्याची तारीख एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही देण्यात आली होती. आता या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत ही दोन महिने ठेवण्यात येत आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. आता या मर्यादेत सुधारणा करण्यात आलेली आहे. सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच याचा अर्थ की जी पण महिला पंधरा ऑगस्टपर्यंत म्हणजे पंधरा तारखेच्या आतमध्ये अर्ज करणार आहे अशा महिलांना अशा महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासूनच दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. नंबर दोन, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. पण आता यामध्ये डोमोसाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र आणि उत्पन्न दाखला याची अट रद्द करण्यात आलेली आहे. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, दोन मतदान ओळखपत्र, तीन शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र या चारपैकी कोणताही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे.
नंबर तीन, सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. मग या अगोदर पाच एकरच्या वर ज्यांना जमीन असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नव्हता, तर या योजनेतून आता ही अट अट रद्द करण्यात आलेली आहे. नंबर चार, या योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. या अगोदर महिलांचे जे वयोगट होते ते एकवीस ते साठ वर्षापर्यंतच होते, पण आता याची वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. ती एकवीस साठवरून एकवीस ते पासष्ट वर्षपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. नंबर पाच, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला, दोन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, तीन अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर नंबर सहा नंबर सहा दोन पॉईंट पन्नास लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रापासून सूट देण्यात आलेली आहे. नंबर सात, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा देखील या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.